कोकणच्या 720 किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीवर उभा Suvarnadurg हर्णेचा जलदुर्ग महाराष्ट्राच्या ऐतिहासिक जलदुर्गांपैकी एक महत्त्वाचा किल्ला आहे. आदिलशाहीच्या काळात बांधलेला हा किल्ला 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात जोडला गेला आणि त्याची मजबूती वाढवली गेली. Suvarnadurg चा इतिहास मुख्यतः आंग्रे घराण्याशी जोडला जातो. सरखेल कान्होजी आंग्रेंच्या नेतृत्वाखाली हा किल्ला अनेक आक्रमणांना, युद्धाला तोंड देत राहिला. 1688 साली मोगल सरदार सिद्धी कासिमच्या वेढ्याला त्यांनी पराभूत केले आणि मराठ्यांचा पराक्रम जपला. 1755 साली इंग्रज कमांडर कमोडर विल्यम जेम्सने Suvarnadurg वर हल्ला केला आणि तो ताब्यात घेतला आणि हा विजय भारतातील ब्रिटिश साम्राज्य स्थापनेसाठी निर्णायक ठरला. Suvarnadurg ची संरचना, भव्य तटबंदी, बुरुज आणि खडकाळ परिसर आजही इतिहासप्रेमींना आणि साहसप्रिय पर्यटकांना आकर्षित करतो. हे सगळं अनुभवायला तुम्हाला तिथे जावंच लागतं. काय मग, कधी जाताय?